आपण या पृथ्वीवर जन्माला आल्यानंतर खूप संपत्ती कमवतो, पैसा कमवतो आणि त्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी आणि जीवनाला सुख करण्यासाठी आपण ती केलेली संपत्ती जी जमवलेली असते ती खर्च करतो किंवा मग त्या संपत्तीचा विनियोग करतो किंवा तिची गुंतवणूक करून ती संपत्ती कशा प्रकारे वाढेल याकडे विशेष असे लक्ष देतो आणि यातून आपलं जीवन सुसह्य व्हावं, आपल्याला सर्व भौतिक सुखाच्या गोष्टी मिळाव्यात, आपल्याला सर्व सोयीसुविधा योग्य प्रकारे मिळाव्यात. आपल्यालाच काय तर आपल्या पश्चामध्ये आपण अनेक पॉलिसीज काढून ठेवतो, विम्याचे संरक्षण घेत राहतो. याचा उद्देश काय असतो किंवा आपल्या मुलांच्या नावाने, पत्नीच्या नावाने, आपल्या इतर नातेसंबंधांच्या नावाने आपण काही गुंतवणूक करतो पैशांच्या स्वरूपात किंवा एखाद्या जागेच्या प्रॉपर्टीच्या स्वरूपात किंवा मग सोन्याच्या स्वरूपात, सोन्याचे दागिने असतील किंवा सोन्याच्या वस्तू असतील किंवा सोनं घेऊन ठेवणं असेल, अशा सगळ्या गोष्टी आपण करत असतो. या पाठीमागचा आपला हाच हेतू असतो की आपलं जीवन अधिकाधिक सुंदर करावं, आपलं जीवन अधिकाधिक चांगलं करावं आणि त्यासाठी हे जीवन जगण्याचा एक साधन म्हणून तो पैसा असतो. बऱ्याच वेळेस काय होतं की हा पैसा हे एखाद्या देशाचं चलन असतं. जसे की आपला भारत हा देश, हा भारत देशाचं चलन हा पैसा आहे, परंतु हेच पैसा म्हणजे रुपये हे चलन आहे. परंतु हेच रुपये किंवा हा रुपया हे जर चलन घेऊन आपण अमेरिकेत गेलो तर आपलं काम होणार नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर आपल्याला त्या रुपयाचं डॉलरमध्ये म्हणजे तिथलं जे चलन आहे डॉलर, ह्या डॉलरमध्ये आपल्याला रुपयाचा बदल करावा लागेल. मग यासाठी काय तर आपल्याला तेवढे रुपये खर्च करावे लागतील जेवढ्याचं ते डॉलर असेल. अशा प्रकारे आपण त्या देशामध्ये करतो किंवा अजून इतर देशामध्ये जिथलं चलन समजा दिनार असेल किंवा युरो असेल तर आपण त्या त्या गोष्टीचं रूपांतर त्या त्या चलनामध्ये करतो. म्हणजे रुपयाचं रूपांतर दिनारमध्ये किंवा मग युरोमध्ये करत असतो. पण आपल्या मृत्यूनंतर जर आपल्याला स्वर्ग प्राप्त करायचा असेल आणि जर समजा आपण स्वर्गात गेलो तर तिथं एखादं चलन आपल्याला आपलं राहिलेलं म्हणजे पुढचं जे काही आपल्या मृत्यूनंतरचं आहे आयुष्य किंवा मृत्यूनंतर ज्या ज्या घटना घडतात त्यासाठी स्वर्गामध्ये पण काही चलन लागत असावं ना, तर ते चलन असतं का, कोणत्या प्रकारे असेल आणि मग ते कसं कमवायचं? तर एक मजेशीर गंमत अशी गोष्ट म्हणजे स्वर्गामध्ये सुद्धा एक चलन चालतं आणि ते चलन आपल्याला पृथ्वीवर कमवावं लागतं आणि ते कमवल्याचं रूपांतर स्वर्गामध्ये आपल्या सुखात किंवा आपल्याला स्वर्ग मिळण्यामध्ये होऊ शकतो. हे चलन म्हणजे विचार केला तर फार सोपं आणि काम करायला गेलं तर कठीण असं आहे. हे चलन कोणतं तर पुण्याचं चलन. तुम्ही ह्या आयुष्यामध्ये हे जे नष्टरूपी आयुष्य आहे ह्या आयुष्यामध्ये जेव्हा तुम्ही ह्या मानवरूपी देहात येता तेव्हा तुम्ही जेवढं काही पुण्य करता हे पुण्याचंच ब रूपांतर तुम्हाला स्वर्गात जाण्यासाठी किंवा स्वर्गामधील सुखे प्राप्त करण्यासाठी होऊ शकतं. पृथ्वीवर असताना तुम्ही किती लोकांना लुबाडले, किती लोकांना तुम्ही वाईट वागणूक दिलेली आहे याचा देखील सारासार विचार होतो. तुम्ही इथली कमवलेली संपत्ती, तुमचे भले अब्जावधी रुपये असोत किंवा अब्जावधी करोडो डॉलर्स असतील तुमच्याकडं, अनेक जागा असतील, एवढे मोठे शेत असतील, प्लॉट्स असतील, सोनं नाणं असेल, याला काहीच किंमत नाही. तुमच्याकडं पुण्य नावाचं चलन किती आहे, तुम्ही किती प्रकारे पुण्य कमवता आणि इथं कसं वागता याच्यावर तुमचं ते पुण्य अवलंबून असतं आणि हेच पुण्य तुम्हाला स्वर्गामध्ये उपयोगाला येतं. जर तुमच्याकडं पुण्यच नसेल तर तुम्हाला नरक यातना भोगाव्या लागतील आणि जर तुमच्याकडं पुण्य भरपूर असेल तर तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला नंतरच्या स्वर्गाच्या सुखसोयी उपलब्ध होतात. यासाठी ह्या आयुष्याचा चांगला उपयोग करावा. इथं आल्यानंतर शक्य तेवढं आपल्याकडून जेवढं होईल तेवढं आणि खूप प्रकारे चांगलंच कार्य करावं, जेणेकरून जास्तीत जास्त पुण्य आपल्या पदरात पडेल आणि हे पुण्यच तुम्हाला नंतरचं तुमचं आयुष्य, तुमच्या मृत्यूनंतरचं आयुष्य, तुमच्या ज्या यातना आहेत हेच नष्ट करणार आहे. कारण स्वर्गात परमेश्वराकडे दुसरं कोणतंही चलन चालत नाही, तिथं लाच चालत नाही, तिथे वशिला चालत नाही, तिथे फक्त पुण्य आणि तुमची भक्ती ह्या दोनच गोष्टी लागतात. त्यासाठी ह्या आयुष्यामध्ये असताना पैसा जरूर कमवावा, कारण ते जगण्याचं साधन आहे, त्याला साध्य होऊ देऊ नका. आणि पुण्य मात्र साधन करून साध्यही करता येतं. त्यासाठी पुण्य कमवण्याच्या.